नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे. यात कारण हे आहे की आज आपण शिरा बनवणार आहोत, पण त्याचबरोबर तुम्हाला काही माहितीही मी यात देणार आहे, जे म्हणजे प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी काय काय लागतं आणि किती प्रमाणात लागतं हे सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ सुरू करूयात. इथे काय केलं आहे आपण, पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तूप टाकायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काजू आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत, काढून घेऊयात. आता त्यांना काढून घेतल्यानंतर त्यामध्येच मी अर्धी वाटी इतकं रवा टाकून चांगला त्याला खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. म्हणजे जोपर्यंत त्याचा सुवास दरवळणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं आहे. आता मेन म्हणजे आज आपण जर प्रसादासाठी बनवणार असाल शिरा तर त्यासाठी काय करायचं आहे की सगळ्याचं प्रमाण हे सव्वा सव्वा असं आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे जर वाटीनी बनवणार असाल तर सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप आणि सव्वा वाटी साखर, त्याचबरोबर दूध हे थोडंसं जास्त लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला शिरा बनवायचा आहे. अशा पद्धतीने जर बनवला तर एकदम प्रसादाचा तर होतोच, पण चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. आता येथे आपण रवा चांगला भाजून घेतला, त्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, दूध वापरलेलं नाही मी. आता त्याला 2 मिनिटे झाकून ठेवलं, चांगलं पाणी त्यामधलं आटलेलं आहे. तर अर्ध्या वाटी रव्यासाठी अर्धा वाटी साखर आपण त्यामध्ये टाकलेली आहे. आता या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि चांगलं साखर विगळेपर्यंत आपल्याला त्याला हलवायचं आहे. आता चांगलं हलवून झालं की त्यामध्ये आपल्याला जर केसर असेल तर थोडा वेळ दुधामध्ये भिजवून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, नाहीतर फूड कलर टाकू शकता आणि जरी नसेल दोन्ही तरी काही हरकत नाही, चालून जाईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता मेन म्हणजे यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि जे काजू आपण थोडेसे तुपामध्ये ड्राय रोस्ट करून घेतलेले ते टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर विलायची टाकून घ्यायची आहे. या सगळ्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं हलवून व्यवस्थित थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे काय आणखीन जर काही कच्चं पण राहिलं असेल तर व्यवस्थित ते शिजलं जाईल. सो एक 2 मिनटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला शिरा बनवून झालेला आहे. प्रसादासाठी बनवणार असाल तर सव्वा सव्वाचं प्रमाण लक्षात ठेवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.